त्याच्यापेक्षा जर चांगलं बुकिंग मिळवायचं असेल तर डिजिटल मार्केटिंग महत्वाचं आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमामध्ये, ह्या कार्यशाळेमध्ये आम्ही डिजिटल मार्केटिंगचे एक क्षेत्र, एक सत्र आपण तिथे ठेवलेलं आहे. त्याच्यात संदीप बागायतदार आपल्याला मार्गदर्शन करणार. मित्रांनो, आपण जर शासन वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करत असतं, शासन आपलं टुरिझम कशा पद्धतीने वाढेल त्यासाठी प्रयत्न करतोय. 2000 म्हणजे मला 2022ला आपलं एक नशीब होतं की ते कलेक्टर म्हणून डॉक्टर BN. Patil sir ते 2 वर्षासाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी होता आणि 2 वर्षानंतर जेव्हा बदलून गेले तर ते डायरेक्टर टुरिझमकडे ते MD म्हणून गेले. आणि त्यांना वाटत होतं, ज्यावेळेला ते रत्नागिरी जिल्ह्यातून गेले तर रत्नागिरी जिल्ह्याबद्दलची त्यांना आपुलकी होती. आणि पर्यटन मंत्रालयातर्फे वेगवेगळ्या योजना राष्ट्रीय पातळीवर सुद्धा राबवल्या जात असतात. आणि राष्ट्रीय पातळीवरती एक योजना 2023 पासून एक राबवली जात होती, बेस्ट टुरिझम विलेज, म्हणजे भारतातली जी बेस्ट टुरिझम विलेज आहे त्यांचे एक कॉम्पिटिशन घ्यायचं. आणि ती कॉम्पिटिशन एक 6-7 कॅटेगरीमध्ये होते. ॲग्रो टुरिझम होते, स्पिरिच्युअल टुरिझम, म्हणजे त्याचे कॅटेगरीज आहेत. स्पिरिच्युअल टुरिझम असेल, क्राफ्ट टुरिझम असेल, ॲडव्हेंचर टुरिझम असेल, ह्या सगळ्या कॅटेगरी, 7 कॅटेगरीमधून त्यांनी ती निवडली होती. मला त्यांचा फोन आला, त्यांचा दापोलीमध्ये कर्दे एक पर्यटन स्थळ म्हणून ते एकदा भेट द्यायला आले होते. ते म्हणाले की सचिन, तुम्ही या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्या. डायरेक्टर ऑफ टुरिझमच्या सोनल मॅडम, सोनल पवार मॅडम इथे उपस्थित झाले. मी त्यांचं आपल्या मंचतर्फे स्वागत करतो. आणि BN. Patil सरांनी मला, डॉक्टर BN. Patil सरांनी मला फोन केला की सचिनजी, एक राष्ट्रीय पातळीवरची कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशनमध्ये कर्द्याने भाग घ्यावा. आता त्या सरपंच पदावरती मी असल्या कारणाने मी निश्चितपणे लगेच त्याला यस म्हटलं, नाही घेणार सर. थोडी कॉम्पिटिशन कठीण होती. ऑनलाईन पद्धतीने आपण जे काय साधने करते कर्द्यानी, मी मुद्दाम परत एकदा सांगेन, हे कर्द्यानी कॉम्पिटिशन नाही घेतलेलं, हे रत्नागिरी दापोलीने भाग घेतला, हे रत्नागिरी जिल्ह्याने भाग घेतला आणि हा महाराष्ट्राने भाग घेतला. मी फक्त प्रतिनिधित्व केलं, कर्द्याने त्याचं फक्त प्रतिनिधित्व केलं. एक पंचायत म्हणून मी आपण जे होमस्टे धारक करतोय, मगाशी मी तुम्हाला ती स्लाइड दाखवली, बघा त्या स्लाइडमध्ये सगळं आहे, मगाशी मी व्हिडिओ पण दाखवली.
बोलतो तोपर्यंत आवाज जाईल. कर्दाने त्याच्यात पार्टिसिपेट व्हावं आणि कर्दाने आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व पार्टिसिपेट झालं. मला वाटतं त्याच्यात 187 ग्रामपंचायतींनी महाराष्ट्रातल्या घेतल्या होत्या आणि रिस्पॉन्सिबल टुरिझममध्ये पाटोदा या कॅटेगरीमध्ये पाटोदाने त्याचं प्रतिनिधित्व केलं आणि ॲग्रिकल्चर टुरिझममधून कर्दाला प्रतिनिधित्व केलं. महाराष्ट्र पातळीवरती, देश पातळीवरती या दोन ग्रामपंचायती केल्या. देशभरातून 991 ग्रामपंचायती पार्टिसिपेट झाल्या होत्या आणि 991 मधून 36, मला वाटतं नकाशा आता इथे असेल, संदेश, नकाशा असेल तर दाखव. मला हे मुद्दाम दाखवायचं आहे की 36 ग्रामपंचायती त्यातून गावं निवडली गेली. त्यातलं दापोलीतलं कर्दे होतं, म्हणजे दापोली होतं, महाराष्ट्र होतं. आणि त्याच्याचा बेनिफिट असा झाला की आज डायरेक्टर ऑफ टुरिझमचं आपल्याकडे लक्ष गेलं. पर्यटन मंत्रालयाच्या, केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या नकाशावरती दापोली आहे, महाराष्ट्र आहे. हा ॲडव्हान्टेज आपल्याला झाला. अशाच पद्धतीचं हा जो फायदा झाला, त्याच्यातूनच आपल्याला डायरेक्टर ऑफ टुरिझम जवळ आलं. डायरेक्टर ऑफ टुरिझम सांगितलं आपल्याला या योजना आपल्या भागात चांगल्या पद्धतीने राबवायच्या आहे. त्याच्यानंतर विषय होता, आता एक नवीन विषय आपल्याला आलेला आहे की थोडासा प्रास्ताविकामध्ये ह्या गोष्टी व्यक्त करत नंतर बोलता येणार नाहीये. एक महत्वाचा विषय आहे, त्याच्यामध्ये सगळ्या समुद्र किनाऱ्यांना आपली देशभावना, आपल्या देशाचा अभिमान आपल्याला वाढवायचा आहे, सर्व समुद्र किनाऱ्यांना तो वाढवायचा आहे. आता फक्त कर्दे आणि केळशी असेल घेतलं असेल तर लाडगावचा प्रयत्न करतोय. तर मी मुद्दाम ती पॉलिसी, ती जी सर्टिफिकेशन आहे त्याबाबत सांगतो. गेले 6-7 वर्ष त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. Blue flag certification. Blue flag certification काय आहे? तर ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन एक कोपेनहेगनची डेन्मार्कची संस्था आहे आणि ती जगभरातल्या समुद्र किनाऱ्यांना सर्टिफाईड करते की हे समुद्र किनारे खूप चांगले आहे, हे समुद्र किनाऱ्यावरती पर्यावरणाचं रक्षण केलेलं आहे, या समुद्र किनाऱ्यावरती पायाभूत सुविधा खूप चांगल्या आहे, या समुद्र किनाऱ्यावरती वॉटर क्वालिटी खूप चांगली आहे, पाण्याची क्वालिटी खूप आहे, तिथे स्विमिंग पूल आहे. अशा पद्धतीच्या क्रायटेरिया फुलफिल जो करेल त्या क्रायटेरियाला त्याला ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन म्हणतात. म्हणजे जागतिक नकाशावरती आपण जातो. भारताच्या, देशाच्या, जगाच्या नकाशामध्ये भारतातले 13 समुद्र किनारे आहेत. आपण दुर्दैवाने म्हणूया की काय माहित आहे, पण महाराष्ट्रातला एकही समुद्र किनारा नाही. डायरेक्टर ऑफ टुरिझम आणि पर्यावरण मंत्रालय, पर्यावरण खातं यांनी यावेळेला मात्र कंबर कसली आहे. त्यांनी महाराष्ट्रातले 10 समुद्र किनारे हा ब्लू फ्लॅग सर्टिफाईड करण्यासाठी प्रयत्न करतात. यावेळेला त्यांनी कर्दे, दापोली तालुक्यातून कर्दे घेतले, केळशी घेतले, आम्ही कालच आम्ही आपण आणि आता लाडघर ग्रामपंचायत सरपंचांना, सदस्यांना सांगितलं की आपण पण लाडघरनी पण आपण तो फॉर्म भरावा. 30 एप्रिल पर्यंत त्याची डेडलाईन आहे. सिंधुदुर्गामधलं मोचेमाड आहे, त्याच्यानंतर अलिबागला नागाव आहे, शिरोडा आहे, गुहागर आहे, त्याच्यानंतर श्रीवर्धन आहे. आम्हाला जेव्हा हे कळलं त्यावेळेला आम्ही इथे दीपक विचार साहेब, आम्हाला पर्यटन आपण दापोलीचं वाढायला पाहिजे, आपल्या सर्वांना त्याचा लाभ व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही गुहागरला गेलो. गुहागरला गेल्यानंतर तिथे डॉक्टर श्रीजी कुरूप हे नॅशनल कोऑर्डिनेटर आहेत, त्यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी तिथले जे एन्व्हायरमेंटल अधिकारी आहेत त्यांनी कर्द्याला व्हिजिट केली आणि कर्द्यामधून कर्दा पहिला ब्लू फ्लॅग करूया, कर्दा लाडघर असेल, केळशी असेल. मला सांगायचा उद्देश आहे, ही ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन या माध्यमातून सगळी समुद्र किनारची गावं ही देशाची सेवा करणार आहेत, कारण देशाचा बहुमान त्याच्यातून वाढणार आहे. भारतामध्ये एवढी समुद्र किनारे आहे, हा देश जागतिक पातळीवरती त्याचा बहुमान होणार आहे. त्यामुळे ही खूप मोठी संधी आपल्याला त्या निमित्ताने प्राप्त झाली आहे. सर्व ग्रामपंचायतींना, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, दापोली समुद्र किनारे त्यांना की ह्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा. मला आणखी एक सांगायचं, गुरुच्या विवेक माहिती आठवते ना, ती एक बैठक झाली होती कोकण ग्रामीण पर्यटन प्रकल्प, आणि शासन पर्यटन वाढीसाठी खूप प्रयत्न करते, त्याच्यासाठी त्याला एक दिशा येत नव्हती आणि त्या पर्यटन प्रकल्पाच्या माध्यमातून त्या तो जो निधी येत होता त्या निधीच्या माध्यमातून जी पर्यटनाची गावं आहेत त्यांना मग कुठे लाईफ जॅकेट द्या, सर्फिंग बोट द्या, अशा पद्धतीचा निधी सगळ्या गावांना वितरित करत होता. आणि त्याच्यापासून त्यावेळेला सगळ्या ग्रामपंचायती म्हणजे लाडघर असेल, मुरुड असेल, कर्दे असेल, या तीन चार ग्रामपंचायतींनी आराखडा तयार करायला सांगितलं होता. आता तो आराखडा आपण तयार करून ठेवला होता. आणि आपल्या सुदैवाने आपल्या मतदारसंघातील आमदारांना यावेळेला राज्यमंत्रीपद आणि गृह राज्यमंत्रीपद आपल्याला लाभलं, ग्रामविकास मंत्रीपद पण लाभलं. आणि ग्रामविकास मंत्रीच्या पदाचा अधिकार घेत असताना त्यांना लक्षात आलं की कोकण ग्रामीण पर्यटनाचे प्रकल्पाचे पैसे आपल्याकडे भरपूर शिल्लक आहेत आणि हा निधी आपल्याला द्यायचा आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण या कोकणचा विकास, आपल्या गावाचा विकास करायचा आहे. त्यांनी दोन गावं त्यांनी निवडली, कर्दे आणि लाडघर. आणि कर्दे आणि लाडघरला निधी उपलब्ध करून द्यावा अशा पद्धतीची सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. अधिकाऱ्यांनी लगेच आमच्या ग्रामपंचायती सरपंच माझ्याशी, लाडघरच्या ग्रामपंचायती सरपंच त्या सरपंचाची कॉन्टॅक्ट केलं. आम्ही दोघांनी विचार केला, DPR साठी माणूस पाठवला आणि DPR साठी माणूस पाठवला असताना एक 14-15 कोटी रुपये तिथे शिल्लक होते.
आणि त्याच्या लक्षात आलं की आपण जर ह्या एक ग्रामपंचायत चांगल्या पद्धतीने विकसित केली, पर्यटनाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने विकसित केली, तर त्याच्या आणखी भूमिका तयार होतील. मग पुढची ग्रामपंचायत आपण घेऊ. आणि त्यांनी कर्दे ग्रामपंचायतीला, बेस्ट टुरिझम विलेज प्राप्त ग्रामपंचायतीला त्यांनी पहिलं निवडलं. मी कर्देवासियांतर्फे आणि आपल्या सर्वांच्या वतीने माननीय आमदार योगेशजी कदम साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. त्याच्यासाठी एक एक चांगल्या पद्धतीने शाळा आणि चांगल्या पद्धतीने आता तो निधी तिथे उपयोग विकसित निधी उपलब्ध झालेला आहे. ते गाव चांगल्या पद्धतीने आम्ही विकसित करायचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण कर्दे करणार आहोत. ते प्रस्तावित करताना या सगळ्या गोष्टींचा उहापोह मुद्दाम केला आहे की आपण जर आता चांगल्या पद्धतीने जर भरारी घ्यायची असेल तर आपण सुद्धा एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. आणि मुद्दाम आजच्या सभेला सुद्धा मी हा ठरवलं की आता ह्याच्यात सामान्य माणूस इथे आला पाहिजे. जो पर्यटन व्यवसाय आहे त्याला किती तळमळ आहे तर आपण शासनाकडे जाणार, मग आपण शासनाकडे आणखी मागणी करता येईल. आपल्याला आपल्या समस्या आहेत, आणखी समस्या आपण डायरेक्टर ऑफ टुरिझमचे प्रकल्प अधिकारी आलेले आहेत, त्यांच्या आपल्या समस्या आपल्याला सांगायच्याच आहेत. लाईट बिलाचा विषय असेल, आपल्याला प्लास्टिकचा विषय असेल, कशा पद्धतीने आम्ही तुम्हाला सहकार्य करणार त्याच्या आपल्या समस्या सांगायच्या. पण आपण एक पाऊल पुढे टाकलं पाहिजे. आपण काय, आपल्याला किती तळमळ आहे, आपल्या पर्यटन वाचवण्यासाठी, आपल्या पर्यटन वाढीसाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, याच्यासाठी आपण किती एकत्र येतो आणि त्याच्यासाठीच आजचा कार्यक्रम आपण घेतला. आणि त्या माध्यमातून आज आपण पहिली कार्यशाळा आपण घेतलेली आहे. आणि मी त्या कार्यशाळेच्या सुरुवात आपण डिजिटल मार्केटिंगच्या पहिल्या सत्रापासून करणार. त्याच्यानंतर डायरेक्टर ऑफ टुरिझमच्या सोनम मॅडम, सोनम पवार मॅडम ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने चांगल्या संख्येने इथे आलेले आहात. प्रास्ताविक करताना एवढंच वाटतंय की ज्यासाठी घेतलं होतं त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा अशी विनंती या निमित्ताने करतो आणि माझं थोडंसं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. किती कौतुक करावं, एखाद्या माणसाने 100% काम करावं असं ते काम करत आहे. गेले 15-16 वर्ष आपलं गाव रोजगार निर्मिती, 700-800 लोकवस्तीचं गाव आणि 600 लोकांना रोजगार, हे जे गणित आहे ना ते खूप कोकण बदलणार आहे. नैसर्गिक साधन सामुग्री आहे, मानवी श्रम आहे आणि आतिथ्याचा जर नुसता आधार घेतला तर आपण कोकणचं पूर्ण चित्र बदलू शकतो, एवढी ताकद या पर्यटनामध्ये आहे, ते सचिन तळवलकर साहेबांनी सांगितलं आणि त्यांनी ते सिद्ध केलं. नुसतं सांगितलं नाही, त्यांनी त्यांच्या गावामध्ये सिद्ध केलं. महाराष्ट्रामध्ये प्रथम आणि देशामध्ये 36वं गाव आणि त्यांनी कृषी पर्यटनामध्ये दर्जाचं नाव लौकिक मिळवला. आता ते डेन्मार्कच्या ब्लू फ्लॅग साठी प्रयत्न करतात आणि नक्कीच त्यांना त्याच्यामध्ये यश येईल. नुसतं माझ्या कर्त्यासाठी करतोय असं भाग नाही, आजूबाजूची सर्व गावं त्याच्यामध्ये समाविष्ट झाली पाहिजे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, परवाच्या दिवशी जे काश्मीरला झालं ते वाईटच झालं, पण काश्मीरमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? निसर्गाने त्यांना जेवढं दिले तेवढंच आपल्याला दिले. त्यांना बर्फ दिला, आपल्याला समुद्र दिला, त्यांना खाण्यासाठी सफरचंद दिली, आपल्याला आंबा दिला, त्यांना अक्रोड दिला, आपल्याला काजू दिला, आपल्याला चिकू दिला, पेरू दिला, त्यांना ते काहीच नाही दिलं. त्यांना लिची दिली, कोकम दिलं, आपल्याला त्यांना जेवढं दिलं त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला दिलं. फक्त त्यांनी त्याचा सदुपयोग केला. दुर्दैवाने आपण तो सदुपयोग केला नाही. आयुर्वेदामध्ये 60 औषधं एकट्या कोकणामध्ये मिळतात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा पर्यटन होऊ शकतं. केरळमध्ये होतं, कर्नाटकमध्ये होतं, आपल्याकडे का होत नाही? समुद्र पर्यटन आहे, कृषी पर्यटन आहे, जंगल पर्यटन आहे. आणि आता त्या किल्ल्याला, आपल्या सुवर्णदुर्ग किल्ल्याला ह्याचं नाव मिळालं, वर्ल्ड हेरिटेज मिळालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या पर्यटनाला मोठा वाव आहे. आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आज या कार्यक्रमामध्ये पुन्हा मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आणि जी पाहुणे मंडळी आलेली आहेत त्यांचंही स्वागत करतो. माननीय अनिल कुमार आझाद साहेब, Deputy Regional Manager, Bank of India, यांचं स्वागत माननीय तोडणकर साहेब यांनी करावं अशी त्यांना विनंती.
केळीचं नाव घे.
आपण एक वेगळं काम करतोय. आपण आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने लाल केळी जी कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे, या लाल केळीचं महत्व खूप अनन्यसाधारण आहे. डायबिटीस आणि हार्ट अटॅकसाठी ते खूप उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये जे घटक आहेत ते या सर्व पोषण द्रव्य जे आहेत ते खूप मोठे आहेत आणि आम्ही सगळ्या कार्यक्रमामध्ये लाल केळी प्रत्येकाला देतोय. परवाच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती, तिथे आम्ही 100 केळीचं वाटप केलं. एवढ्यासाठी केलं की तुमच्या सांडपाण्यामध्ये ही केळी लागू शकतात. आणि येस, माननीय तोडणकर साहेबांना विनंती करतो की आझाद सर यांचं त्यांनी स्वागत आणि सत्कार करावा. मुंबईवरून खास या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत सोनल मॅडम, सोनल पवार मॅडम, या प्रकल्प अधिकारी आहेत आणि त्यांचंही स्वागत सचिन तोडणकर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बँक ऑफ महाराष्ट्राच्या समता पवार मॅडम आलेल्या आहेत. माननीय विचार साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. मार्केटिंगचं महत्व अनन्यसाधारण आहे आणि मार्केटिंगमुळे व्यवसाय आपला कसा वाढतो हे सांगण्यासाठी संदीप बागडकर सर आहेत आणि त्यांच्या सोबत पेडणेकर सर यांच्या विनंती. आणि एक स्वागत आणि सत्कार. 2010 साली आपण सगळ्यांनी आठवलं. एक 2010 साली कर्दे ग्रामपंचायतीचे इलेक्शन आणि ते माझे दोन मित्र आहेत आणि त्यांना मी माझा ग्रामपंचायत सदस्य होतो. MSc झालेला होतो, ग्रामपंचायतीचा सदस्य होतो. मी त्यावेळेला थोडंसं नाराज होतो. आता म्हणजे मित्र मित्र हे सगळी गोष्ट बरोबर आहे, पण शिक्षणाचा उपयोग समाजासाठी व्हावा, आपण जे शिकलो ते आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी, आपल्या परिसरासाठी व्हावा, हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते ग्रामपंचायतीला सदस्य झाले. आणि मग पुढे ग्रामपंचायतीला सदस्य, ग्रामपंचायतीला दुसऱ्या टर्मला सरपंच आणि तिसऱ्या टर्मला सरपंच झाल्यानंतर लक्षात आलं की सचिन काहीतरी वेगळं काम करतो, वेगळं काम करतो. ते काम काय होतं? जो माझा कर्दे गाव आहे त्याला जो निसर्ग दिला आहे, निसर्गाने जे निसर्गाचं सौंदर्य आहे, मानवी श्रम आहे आणि तो समुद्र किनाऱ्याचा आहे, त्याचा उपयोग जर मी माझ्या गावासाठी, माझ्या लोकांसाठी, माझ्या परिसरासाठी, माझ्या तालुक्यासाठी केला नाही तर माझ्या शिक्षणाचा उपयोग काय? आणि हे सगळं त्यांनी 15 वर्षामध्ये केलं. त्याचंच फलित म्हणून कर्दे गाव ग्रामीण पर्यटनामध्ये देशामध्ये प्रथम आलं आणि ते त्या गावचे सरपंच आहेत. नुसतं ते सरपंच नाही तर महाराष्ट्राच्या पर्यटन धोरण समितीचे ते सदस्य आहेत. माननीय प्रदीप सुर्वे यांना विनंती करतो, सर्व पर्यटकांच्या वतीने त्यांचा तुम्ही सन्मान करा.
हा जो पुरस्कार मिळाला आहे तो कर्द्याला मिळाला आहे. त्यामुळे इथे मी जरा माझे जे सगळे कर्देवासी आहेत त्यांच्या यावं आणि हा पुरस्कार त्यांनी पण स्वीकारावा. तर सर्व कर्देवासियांनी इथे यावं. महिला असतील.
समोर या, समोर या, समोर या.
कर्देवासी आहे.
कर्देवासी आहे, कारण हा काम काय सरपंचाचं मग मोठं आहे. म्हणजे मी जरी काम केलं तर सर्व गावातल्या लोकांनी मला मदत केली, सर्व गावांचा हा सत्कार आहे आणि सर्व पर्यटन या कार्यशाळेमध्ये सर्व पर्यटन व्यवसायाच्या समोर सत्कार स्वीकारताना.